नमस्कार, एम एच पंचवीस न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गेल्या तीन चार दिवसांपासून धाराशिव जिल्ह्यासह सोशल मीडियावरती गाजत असलेला चर्चेचा विषय म्हणजे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचा अपहरणाचा प्रयत्न व त्यांना झालेली मारहाण. याबाबत आता एक महत्त्वाची घडामोड समोर येत आहे. जे आरोपी होते त्या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. धाराशिव शहर पोलिसांनी ही कारवाई करत पाच आरोपींना ताब्यात घेतलं आहे. सव्वीस जुलै रोजी हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून आज पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. नागेश मडके यांचं त्यांच्या हॉटेलसमोरून अपहरण करण्याचा प्रयत्न करत त्यांना मारहाण करण्यात आली होती. हे प्रकरण चांगलंच सोशल मीडिया असेल व प्रसारमाध्यम असेल यांच्यात चांगलं गाजलं होतं. त्यामुळे सर्वांचं या प्रकरणाकडे लक्ष लागून राहिलं होतं. आता याबाबत पोलिसांनी पाच आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील अधिक कारवाई सुरू आहे. याबाबत अधिक अपडेट काय मिळतात ते आपण वारंवार पाहत राहू आणि आम्ही तुम्हाला ते अपडेट देखील कळवत राहू. धन्यवाद.